नमस्कार, मी सचिन शिवाजी कारंडे, राहणार मोराळवाडी. सध्या आपण मोराळवाडी ग्रामपंचायतच्या समोर उभा होतो. काल ग्रामसेवक मॅडमनी GR काढला होता की आज ग्रामसभा आहे 12 वाजता म्हणून. तर बहुतेक सगळे लोक 11:30 वाजल्यापासून ग्रामपंचायतमध्ये उभा होती, वाट पाहत होती. 12:30 वाजल्या तरी ग्रामविकास अधिकारी यांचा पण तपास नव्हता. कुठला सरपंच, उपसरपंच, सदस्य कोणच हजर नव्हते इथं. नंतर आम्ही मग जिओ टॅगिंग करून फोटो काढण्याचा प्रयत्न केला. त्यांना मॅसेज समजल्यानंतर ते 10 मिनिटात आले आणि 5 मिनिटात ग्रामसभा लोक नाहीत म्हणून तहकूब करून गेले.
नमस्कार, मी दत्तात्रय संपत पडळकर, मोराळवाडी येथील सामान्य नागरिक. आज मोराळवाडीतील काल ग्रुपवरती एक नोटीस मी पाहिलं की आज 12 वाजता ग्रामसभा आहे म्हणून. त्यामुळं मी माझ्या कामाची सुट्टी काढून इथं हजर झालो. 11 वाजता इथं आलो तर ग्रामपंचायतमध्ये फक्त नितीन येळे हा ग्रामपंचायत कर्मचारी हजर होता. त्यानंतर आम्ही बराच वेळ वाट पाहिली. त्यातले एक दोन सदस्य येऊन गेले, पण उरलेले ग्रामसेवक मॅडम, सरपंच, उपसरपंच आणि सत्ताधाऱ्यातले पाचही सदस्य कोणीही येथे आलेले नव्हते. आम्ही बराच वेळ वाट पाहिली. नंतर आम्हाला असं वाटलं की आमचा जो अधिकार आहे ग्रामसभेत मांडण्याचा, तो मांडण्यासाठी इथं आम्हाला चान्स दिला जात नाही. आणि ही ग्रामसभा कित्येक वर्ष झाले की फेक ग्रामसभा होती. इथं लोकांच्या चुकीचं म्हणजे हजर नसताना गपचूप साईन घेतले जातात आणि ग्रामसभा झाली दाखवली जाते. आणि हे सत्ताधारी लोक ह्यांना टेंडर वगैरे ह्याच्या माहिती मागितली तर ही लोकं देत नाहीत, कारण की ते म्हणतात की आम्हीच काम आणल्यात, आम्हीच करणार नाही का, असं ह्यांचं म्हणणं आहे. आणि ही ग्रामसभा आज न झाली हे आपल्या माध्यमातून अगदी आमच्या आदरणीय दादांपर्यंत गेली पाहिजे, तसेच जयकुमार गोरे साहेबांपर्यंत गेली पाहिजे, BDO साहेबांपर्यंत गेली पाहिजे, कलेक्टर साहेबांपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचली पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
नमस्ते, मी दादा करे, मोराळवाडी, तालुका baramati या ग्रामीण गावातील रहिवासी असून आज आमच्या मोराळवाडी गावामध्ये ग्रामसभा आयोजित केली होती. मोराळवाडी गावातील ग्रुपवरती सदस्य, ग्रामविकास अधिकारी सर्व जॉईन आहेत आणि ग्रुपवरती तसा अर्जही दाखल केला होता की उद्या ग्रामसभा आहे, परंतु ग्रामसभेसाठी कुठलाही सदस्य वा ग्रामविकास अधिकारी दिलेल्या वेळेत उपस्थित नव्हते.
गेले 15 वर्षापासून या गावात ग्रामसभेचं विशिष्ट प्रकार हा असाच घडत आहे. कुठलीही ग्रामसभा ग्रामसभेचा कोरम पूर्ण करून घेतली जात नाही. सर्व baramati तालुक्यातील ग्रामीण भागात आदरणीय दादांनी जयकुमार गोरेसाहेब यांनी लक्ष घालावं अशी माझी नम्र विनंती आहे. या ग्रामसभेचा कोरम पूर्ण करून ग्रामसभा घेत नसल्यामुळं सर्व ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टयुक्त कारभार चालू आहे. याकडे आपण स्वतः लक्ष घालावं अशी या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला नम्र विनंती करतो.